दुसरी
दाखवून दाखवून खातायत, पाणी सोडतायत आपल्या तोंडाला बघा.
खा.
<laughs>
हा बघा बॅटर आहे ना मज्जा. मग
असे हो पाणी सोडतायत.
हे बघा बॅटर दिसतंय ना,
काय बोलायचं आता.
आहे की नाही मज्जा? तुमची मजा होते खाताना बघताना, पण आमची होते सजा खाताना बघताना.
बघ त्यांची खाताना नाही, आमची खाताना नाही, आमची बघताना.
हां आमची आणि आमची करताना पण मजा, आमची सजा होते.
<laughs> तुम्ही खाताय कशी, दाखवताय कशी. खाताना. <laughs>
बघा
मग
आता मी खातो. हम्म तर दोन्ही पदार्थ एकदम छान झाले.
Audio Jungle. Audio Jungle.
तर मंडळी नमस्कार. आज आम्ही तुम्हाला गोड कचोरी कशी करायची ते सांगणार दाखवणार आहोत. सांगणार म्हणण्यापेक्षा दाखवणार आहोत. तर ती कशी करतात ती आता आपण पाहू. तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती काय आहे ते सुद्धा पाहूया. चला तर मग ते सारण जे मध्ये भरायचं आहे ते वेगळं आहे, ते काय आहे आणि काय काय त्याच्यात घेतलं आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो. कारण आम्ही असंच मोदकांना केलं होतं सारण, तर ते आमचं राहिलं होतं, तर त्याची आता कचोरी करायचा आमचा बेत झाला. आम्ही मध्यंतरी केली होती, तर म्हटलं आता ही कचोरी तुमच्यापर्यंत दाखवावी. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती काय आहे ते आपण आता पाहूया. तर हे काय आहे, सारण आहे ना?
हां,
तर ते याच्यामध्ये तू काय काय घेतलंयस?
दहा बारा दहा बारा कंदी पेढे घेतलेत.
हां, कंदी पेढे, मावा पण आपण घेऊ शकतो.
आणि क का माव्याचेच बनवतात ॲक्च्युली, पण ते आपल्याला टाईम नव्हतं.
हां हां
मावा गरम करावा लागतो, तो असा लालसर करावा लागतो.
हां,
त्यापेक्षा मग ते तसं करण्यापेक्षा मावा हे घेतले, कंदी पेढे घेतलेत.
कंदी पेढे घेतलेस
हां, कंदी पेढे दहा पा बारा घेतलेत. त्यानंतर काजू घेतलेत, चा काजू तीन चार घेतलेत.
काय? हां हां, ड्रायफ्रूट,
आणि हां, आणि हे घेतलेत, बदाम घेतलेत.
बदाम, काजू आणि मनुका
आणि त्याच्यात थो पाच सहा मनुका घेतलेत. झालं हे क करून मग ते थोडंसं घेतले, दोन चमचे
आणि सुकं खोबरं घेतलंस. सुकं खोबरं म्हणजे ते किसून भाजलंस ग, भाजलं आणि ते मिक्सरला लावलंस का हे भाजून?
किसून घेतले. हं, ते घेतले. याच्या व्यतिरिक्त हां ते हो.
सगळं तुपामध्ये भाजलंस हे? हां,
आणि नंतर मग ते मिक्सरला लावून बारीक केले आणि मग ह्याच्यामध्ये मिक्स केले. आणि आता हे करताना दोन चमचे तूप घेतले, साजूक तूप घेतलं.
साजूक तूप घेतलं. मग आपण ह्याच्यात तूप जर साजूक तूप नसेल आता कोणाकडे तर आपण डालडा सुद्धा घेऊ शकतो.
हो, सगळ्यांचीच परिस्थिती नाही आहे, कारण तूप पण महाग आहे, त्याच्यामुळे सगळीजणं आणू शकत नाही काही काही लोक.
हां, महाग आहे. हां,
काही आणू शकतात, काही आणू शकत नाही, काही घरी बनवतात. तर आपण तर घरी केलेलं आहे.
ही ही आणि हे जे क हे आहे कचोरी, ही जरा वेगळी पद्धतीची आहे. तुम्ही म्हणाल ही अशी नसते, जर ही वेगळीच दाखवली, तर ही वेगळी आहे. एक एक वेगळा पदार्थ गोड असं. मार्गशीर्ष महिना आता चालू झाला आहे ना, तर मार्गशीर्षामध्ये गोड पदार्थ देवीला दाखवण्यासाठी आम्ही हा केला आहे, महालक्ष्मीला दाखवण्यासाठी. आता इथे हे आपलं बाजूला ठेवूया सारण, सारण बाजूला ठेवूया.
सारण झालं.
आता आपण त्यासाठी वरचं बॅटर काय आहे ते पाहू. हे काय तू घेतलंस पीठ?
हे आता मैदा, जसं पोळीला तुम्ही पुरणपोळीसाठी पीठ मळता तसं गरम तूप तेल करायचं आणि तो टाकायचा आणि थोडं मीठ चवीपुरतं.
मैदा. हां हां, तो टाकायचं, मीठ टाकायचं,
आणि मग थंड पाणी घेऊन,
फक्त हळद टाकायची नाही ना त्याच्यात?
हां, ह्याच्यात फक्त हळद नाही टाकायची.
अच्छा,
काही काही पांढरी पण पुरणपोळी करतात ना.
हां, फक्त कचोरीला म्हणून हळद नाही टाकायची.
हं.
जसं आपण पुरणपोळीला मंडळी पीठ कालवतो तसंच कालवायचं आहे. आणि थोडं थोडं जसं लागेल तसंच पाणी घ्यायचं आहे. मस्त लागतंय. हाताला लावायला पीठ घेतलं का?
हं.
तर मंडळी तुमच्या पुढे गजऱ्याची एक हे आलेले आहे व्हिडिओ, गजरा कसा बनवतात फिरकीचा, तो सुद्धा या व्हिडिओच्या आधी येईल, तर तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ पहा. फिरकीचे गजरे कसे बनवायचे, त्याच्यात मी दोन प्रकार दाखवलेत, एक मद्रासी गजरा आणि एक फिरकीचा गजरा, तर तो सुद्धा पहा व्हिडिओ.
आपण भेटूया आता थोड्या वेळाने. तर मंडळी, वहिनीनी गोळ्या मळून पीठ अशा गोळ्या केलेल्या आहेत. आता पुढे पाहू. इथे वहिनी, हे काय तू कसं कर केलंस?
हे मोदकानं करतो तसं केलं आहे.
हां, तशीच ती वाटी करतेस काय?
हां हां. आणि मग आपण पोळीला पुरण भरतो तसं भरायचं.
हां, लांब लांबूनच, लांबून लांबून.
येतीसाठी
हां,
आपल्या मांजरींना मारायची लोकांसाठी.
तोंड नाही घालायला जायचं. आणि आता बंद करायचं का?
हां, हे बंद करायचं.
मोदकच झाला तो.
हो.
तोंड नको बोलू, सांगून पटत नाही त्यांना. जा मामा बोलवते, जा. आपला गोळा तयार झाला ना.
हां, हा गोळा तयार झाला.
आता याच्या पुढे इथे वहिनीने पुरी के केलेली आहे आणि आता ते सारण आहे ते आता त्याच्यावरती ठेवते, जे आपण ड्रायफ्रूटचं केलं आहे ते. जे वरती आलं आहे एकत्र करून ते आता काढायचं. काढू नको, हां, जे गोल फिरव. आपल्याला तो लाडू करायचा आहे त्याचा.
हे असं थोडं हलवायचं की गोल होतं, आकार येतो त्याला गोळ्याचा.
आकार येतो. हा बघा गोल झाला, कचोरी आपली गोल झाली.
बघा ते असं मजा म्हणून मी हल्ली हलवत नाही, <laughs> ते आकार येण्यासाठी करत होते.
असंच आपण दुसरं पण करून घेऊ. हे बघा वहिनीने परत पुरण घेतला. आता हे आम्ही पुरीचं तुम्हाला दाखवलं आहे एक वेगळा प्रकार कचोरीचा.
हे नंतर
हे आता आपण भेटू थोड्या वेळाने. हां आता बोल.
हे आपण जसं आता पुरण भरतो तसं दाखवलेलं ते आता लाटून दाखवते तुम्हाला.
हां मगाशी पुरण भरून जे दाखवले गोळी मोठी, ते आता वहिनी चपातीसारखं म्हणजे पुरणपोळीसारखं लाटत आहे. पुरणपोळीला जसं आपण भरलं सारण तसंच हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. तडा जाण्याची शक्यता आहे.
हे काय आता एकदम मोठी करायची नाही, पुरणपोळीसारखी करायची नाही आहे ती.
हां आपल्याला छोटीशीच करायची.
आपण जशा पुऱ्या बनवतो गव्हाच्या पिठाच्या किंवा मैद्याच्या, तसं तेवढंच करायचं आहे आकार.
ही झाली आपली इथे रेडी. आता आपण तळायला घेऊ. तळायला आम्ही कढई तापत ठेवली आहे, तेल टाकून चुलीवर तेल तापत ठेवलं आहे. हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा.
माझ्या आधीचा एक व्हिडिओ आला आहे गजऱ्याचा, तो पण पहा. तिथे सुकं लाव ना पीठ, बघ लागतं का. हे छोट्या पुरणपोळ्या झाल्या या.
हां, या कुठल्या त्या शेगाव कचोरी असतो त्या टाईप ही कचोरी आहे.
<laughs> छोट्या पुरण शेगाव कचोरी.
अशा मोठ्या कचोऱ्या असतात.
अच्छा, हे दु दुसरी म्हणजे हा वेगळा प्रकार आहे काय का?
हां, हे से सोगाव शेगावच्या का सागावच्या बोलतात कचोऱ्या त्या.
शेगाव.
शेगाव शेगाव.
या आता हे करून तळायला
माझा पण आवाज जायचा नाही.
हे टाकायला घेऊ.
आता आपण तळून घेऊया या. आपण आता ही तळूया. तेल गरम आहे आपलं. आपली कचोरी बघा फुलली, स्वीट कचोरी. हा एक वेगळा प्रकार आहे कचोरीचा. धूर सगळा येतो इकडे.
झालेली आहे.
ही आपली कचोरी तयार आहे. आपण आता अशीच दुसरी टाकूया. धूर येतोय सगळा माझ्या अंगावर.
ही बघा कशी छानच फुगले.
हा, ही मस्त टपोरी टमटमीत फुगले पुरी कचोरी. धूर झोंबला बघा, धूर झोंबतोय, एवढे कष्ट घेतोय.
एमी हाव नाव अना नाव
काढी काढू.
काढ. तयार झाली ही आपली, तयार झाली आहे.
ही काढशी तुम्ही.
जरा मीडियम आचेवरती ठेवायचं आहे. थोडीशी कलर आला पाहिजे लालसर असा,
हे पण गोल आहेत बघ बारका.
तांबूस कलरवरती आपण करूया.
हो, काय काय
पिठाचे माझं काय असतं ते
इकडे ठेव.
आपण थोड्या वेळाने भेटू. ही आपली या क-, कचोरी तयार आहे. आपण आता ही काढूया. तर मंडळी आपली रेसिपी बघा तयार आहे. या गोल कचोऱ्या केल्यात आणि ही दुसरी एक कचोरी केली. दोन प्रकार तुम्हाला दाखवलेत. आता त्याची मी चव घेऊन दाखवतो. ही बघा आपली कचोरी दोन प्रकारची तयार आहे. आता मी त्याची चव घेतो. सर्वप्रथम या गोल ह्याची चव घेतो. खायला बघा कशी झाली, कुरकुरीत एकदम.
आवाज येतो का?
आवाज आला मस्त. हा बघा, असा कुरकुरीत आवाज आला पाहिजे. आता मी त्याची खाऊन दाखवतो. हवे खा.
खाताना पण कुरकुरीत आवाज आला पाहिजे, कुरकन.
हम्म, मस्त झालंय. अरे बघा त्यातलं बॅटर जे आपण पुरण भरलं होतं ते. हे बघा कचोरी दुसरी
दाखवून दाखवून खातायत, पाणी सोडतायत आपल्या तोंडाला बघा.
खा.
<laughs>
हा बघा बॅटर आहे ना मज्जा. मग
असे हो पाणी सोडतायत.
हे बघा बॅटर दिसतंय ना,
काय बोलायचं आता.
आहे की नाही मज्जा? तुमची मजा होते खाताना बघताना, पण आमची होते सजा खाताना बघताना.
बघ त्यांची खाताना नाही, आमची खाताना नाही, आमचे बघताना.
हां, आमची आणि आमची करताना पण मजा, आमची सजा होते.
<laughs> तुम्ही खाताय कशी, दाखवताय कशी. खाताना. <laughs>
ते पण दाखवतात.
बघा
मग.
आता मी खातो. हम्म. तर दोन्ही पदार्थ एकदम छान झालेत, तुम्ही करून पहा. जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन सबस्क्रायबर यांनी केलं नसेल तर करून घ्या. लाईक करा, कमेंट करा,
आणि जुन्यानी सब केलेलं आहे त्यांनी लाईक करा,
लाईक करा आणि कमेंट जरूर करा.
लाईक करून कमेंट करा. खूप आम्हाला आभारी हो आम्ही हो.
आणि ही आणि ही रेसिपी सगळ्यांकडे शेअर करा. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय bye.
Bye bye.